हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. आज वटपौर्णिमा आहे, आज जागतिक योग दिवस आहे आणि आज जागतिक सेल्फी डे पण आहे. तर आपल्यासाठी वटपौर्णिमा आणि योग ह्या हजारो वर्षापासून चालत आलेल्या आणि स्पेशली आपलं आयुष्य उत्तम पद्धतीनं आपण जगू कसं शकतो याच्यासाठी डिझाईन केलेल्या गोष्टी आहेत. तर आपल्याकडं आता झालं की वटपौर्णिमा ही आउटडेटेड आहे, योगासनाचं सगळं फॅड आलेलं आहे, योगचं योगा झालेला आहे, रामचं रामा झालेलं आहे, रामायणचं रामायणा झालं आहे, महाभारतचं महाभारता झालेलं आहे. म्हणजे इथं आपण काय करतो, आपले जे बेसिक शब्द आहेत, जी नावंसुद्धा आहेत, त्या नावांनासुद्धा आपण आपल्या पद्धतीनं म्हणत नाही आहे. म्हणजे एखाद्या मुलाचं नाव जर सुनील असेल तर आपण त्याला सुनीला असं म्हणत नाही, ते नाव सुनीलच असतं. तसं राम हे रामच आहे आणि योग हा योगच आहे आणि आपली संस्कृती ही आपलीच आहे. आपल्याला त्याच्याबद्दल अभिमान का वाटत नाही, आपल्याला त्याच्यामागचं शास्त्रीय कारण का समजत नाही, आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न का करत नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी एक मानसिक गुलामगिरी असण्याचे लक्षण आहे. तर आज हा एक खूप वेगळा मोठा टॉपिक आहे, पण आपण आज हेल्थच्या संदर्भात बोलणार आहे की हे एवढं सगळं का डिझाईन केलं, इतके सगळे उपास, व्रत, वेगवेगळ्या पद्धतीचे आहार, चातुर्मासात कोणत्या गोष्टी खायच्या, कोणत्या गोष्टी खायच्या नाहीत, कुठल्या गोष्टी कुठल्या दिवशी निषिद्ध आहेत, कुठल्या सीझनमध्ये कुठल्या गोष्टी खाव्यात, हे इतका त्रास घेऊन आणि आपल्या ऋषींनी म्हणजे आपल्या सायंटिस्टनी इतकं सगळं का डिझाईन केलं असेल याचा तुम्ही कधी विचार करता का? किंवा विचार केला, तुम्हाला प्रश्न पडले तर कुणाला विचारता का की इतकं सगळं हे डिझाईन कशासाठी केलेलं आहे? आणि आज वटपौर्णिमा आहे, त्याच्यामुळं वटपौर्णिमा आणि अशीही आपली वुमन सिरीज चालू आहे. तर वटपौर्णिमे दिवशी मला जे स्त्रियांसाठी किंवा स्त्रियांसाठीच दिलेले जी अनेक व्रतं आहेत किंवा उपास आहेत, बऱ्याच वेळा स्त्रिया म्हणत असतात की सगळे उपास आम्हालाच करावे लागतात, सगळी व्रतं स्त्रियांसाठीच आहेत, स्त्रियांच्याच मागं सगळी कटकट आहे आणि मग घरातल्या पुरुषांना काहीच उपास नसतात, त्यांना काही सात जन्म हीच बायको नको आहे का, आम्हीच काही उपास करायचे. तर पहिली गोष्ट मी सगळ्या स्त्रियांना सांगते, म्हणजे हे खूप वेळा हा सूर सतत आळवलेला असतो की मग बाईचा जन्मच असा आणि मग मी बाईचं आहे मग मला करायला लागणार. ॲक्सेप्ट it. तुम्ही ह्या बाबतीत दुसरं काही करू शकणार आहे का? तुम्ही एक स्त्री म्हणून जन्माला आलेला आहे आणि तुम्ही या पृथ्वीवरून जास्तोपर्यंत ती गोष्ट कधीही बदलणार नाही आहे. आता जेव्हा आपल्याला माहिती आहे ती गोष्ट कधीही बदलणार नाही आहे, तेव्हा त्या गोष्टीबाबत तक्रार न करता आपल्याला जे स्त्रीत्व मिळालेलं आहे ते उत्तमात उत्तम पद्धतीनं आपण कसं जोपासू शकतो, त्याचा आपण वापर कसा करू शकतो ह्याचाच आपण विचार करायला पाहिजे. आणि तोच विचार ह्या सगळ्या व्रतांच्या मागं, उपासांच्या मागं, ह्या सगळ्या खाद्यसंस्कृतीच्या मागं आहे.
आता intermittentfasting हा शब्द तुमच्यापैकी प्रत्येक जणांना ऐकला असेल. जेव्हा दुसऱ्या देशातले लोक आपल्याला सांगतात की पंधरा दिवसांनी एकदा तुम्ही उपास केला तर तुम्ही अनेक रोगांपासून लांब राहू शकता, त्या गोष्टीला नोबेल प्राईज मिळतं. आणि मग आपल्याकडं लोकांना एकादशीचं महत्त्व समजायला लागतं, उपवासाचं महत्त्व समजायला लागतं. पण आपल्याला इतका का मानसिक गुलामगिरीपणा आलेला आहे की आपल्याला इतरांनी सांगितलं तरच पटतं. आता आपण जेव्हा या व्रतांकडं बघतोय, उपासांकडं बघतोय, तेव्हा intermittentfasting हे फॅन्सी नाव तुम्हाला चालतं, पण सोमवारचा उपास, सोळा सोमवारचं व्रत, वटपौर्णिमेचा उपास, एकादशीचा उपास ह्या गोष्टी तुम्हाला चालत नाही. तर हे चुकीचं आहे. जेव्हा आपण एक स्त्री आहे, एक भारतीय स्त्री आहे आणि एक भारतीय हिंदू स्त्री आहे की ज्याच्यामध्ये आयुर्वेदासारखा अतिशय मोठा ग्रंथ फक्त तुम्ही हेल्दी कसे राहाल, तुम्ही उत्तम पद्धतीनं आयुष्य कसे जगाल याच्यासाठी लिहिलेला आहे संशोधन करून, तेव्हा आपण त्याचा वापर केलाच पाहिजे. आणि तो वापर आपण कसा करू शकतो हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हे सगळे intermittentfasting किंवा अगदी सोप्या भाषेत आपण उपास जे म्हणतो ते कशासाठी सांगितलेले आहेत, तर स्त्री ही, मी अनेक वेळा ह्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितले, स्त्री ही हॉर्मोन्सच्या हातातलं बाहुलं आहे. सगळे हॉर्मोन्स स्त्रीला गव्हर्न करतात. तिचं दिसणं, तिचं वागणं, तिचा माइंडसेट, तिचा स्वभाव, तिची स्किन, तिचे हेअर्स, तिची फर्टिलिटी, एकूणच स्त्रीची जडणघडण ही संपूर्णपणे अनेक हॉर्मोन्सच्या हातामध्ये आहे. आणि ह्या हॉर्मोन्सचा मेन इन्चार्ज आहे इन्शुलिन. तर इन्शुलिन म्हणजे शुगर, आपल्याला एवढंच माहिती आहे, पण सगळे हॉर्मोन्स एकमेकावर पूर्णपणे डिपेंड आहेत. एक हॉर्मोन जर बिघडलं तर पुढचे सगळे हॉर्मोन त्या पद्धतीनं बिघडतात. एक हॉर्मोन जर अतिशय व्यवस्थित असेल तर सगळे हॉर्मोन त्या पद्धतीनं अतिशय व्यवस्थित राहतात. आता इन्शुलिनचा आणि उपासाचा काय संबंध? तर इन्शुलिन केव्हा शरीरामध्ये स्रवलं जातं? जेव्हा आपण काहीही खातो, मग ते कोणत्या पद्धतीचा पदार्थ खातो त्या पद्धतीनं इन्शुलिन सिक्रेट केलं जातं. आणि जेव्हा इन्शुलिन सिक्रेट केलं जातं तेव्हा त्याच्या पुढं एक लाँग चेन रिॲक्शन असते, ती शरीरामध्ये घडतेच, ती तुम्ही थांबवू शकत नाही. आता ही चेन रिॲक्शन आपल्याला कशी थांबवू शकतो आपण? तर जेव्हा आपण काही खाणार नाही तेव्हा आपण इन्शुलिन सिक्रेशन जे एक्सेसिव्ह आहे, गरजेपेक्षा जास्त आहे, ते आपण थांबवू शकतो. आणि त्याच्या पुढची जी इनएव्हिटेबल जी चेन रिॲक्शन आहे ती अर्थातच आपोआप थांबवली जाते. ह्यासाठी उपास आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्या जिभेवर ताबा मिळवायचा आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी सोपा उपाय आहे उपास. आपल्याकडं कोणी एवढं साधं सांगून कुणी ऐकत नाही, आपल्याला त्याच्यामधून काहीतरी आउटकम पाहिजे. तर आपण पूर्वी आजी किंवा आई किंवा तुम्हीही लहानपणी ऐकले असेल गोष्ट की आटपाट नगर होतं, तिथं कोणीतरी एक पूजा घातली किंवा कोणीतरी काहीतरी व्रत केलं, इतके दिवस उपास केला आणि त्यानंतर त्या स्त्रीला, त्या पुरुषाला किंवा त्या घराला उत्तम संपत्ती, उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य हे सगळं मिळालं. याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे. याच्यातला प्रत्येक शब्द आणि शब्द खरा आहे. कारण जेव्हा तुम्ही fasting कराल, जेव्हा तुम्ही उपास कराल त्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, तेव्हा तुम्हाला उत्तम आरोग्य मिळणारच आहे. उत्तम आरोग्य मिळाल्यावर तुम्ही दीर्घायुषी होणारच आहे. आणि उत्तम आरोग्य मिळाल्यानंतर तुम्ही उत्तम पद्धतीनं कष्ट करून, उत्तम पद्धतीनं बुद्धीचा वापर करून तुम्ही स्वतःची प्रगती घडवून आणणारच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी नुसत्या भाकडकथा किंवा काहीतरी आपलं बायकांना एक फसवायचं किंवा काहीतरी गोष्टी सांगून बनवायचं यासाठी बनवलेल्या नाही आहेत. साध्या भोळ्या, साध्यातल्या साध्या स्त्रीला जिला हे काही इन्शुलिन म्हणजे काय आणि मग हॉर्मोन्स म्हणजे काय, अगदी एखादी अगदी खेडवळ स्त्री असेल तिला सांगितलं की बाई तू उपास कर, उपास केल्यानंतर तुझी तब्येत चांगली राहील, तुला चांगली मुलं होतील, तुझ्या घरात भरभराट होईल, ह्या अगदी साध्या बेसिक गोष्टी जर तिला सांगितल्या तर ती कुटुंबासाठी, तिच्या मुलाबाळांसाठी हे डेफिनेटली करणार. आणि जेव्हा आपण मुलाबाळांसाठी म्हणतो तेव्हा मला अजून एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते की आपल्या घरात आपले असलेले आईवडील की ते अतिशय हेल्दी आहेत, छान आहेत, ह्याच्यापेक्षा चांगलं ब्लेसिंग त्या मुलांना काय असू शकतं की आपल्या आईवडिलांना कोणताही आजार नाही आहे, ते त्यांचं आयुष्य उत्तम पद्धतीनं एन्जॉय करतायत, ते आपल्याबरोबर त्यांचं आयुष्य एन्जॉय करतायत, ह्याच्यासारखी मोठी गिफ्ट कुठल्याही अपत्यांना असू शकत नाही. त्यामुळं उपास, कुठलंही व्रत हे फक्त भाकडकथा नाही आहेत, ह्या संस्कृतीचा भाग आहेत. आणि आपली संस्कृती ही अतिशय शास्त्रोक्त, शास्त्रनिष्ठ पद्धतीनं डिझाईन केलेली आहे. आता बऱ्याच वेळा म्हणलं जातं की मग हे स्त्रियांच्याच मागं का? तर स्त्रिया म्हणजे निसर्गाच्या दृष्टीनं एक पुढची पिढी बनवणारी व्यक्ती किंवा पुढची पिढी बनवण्याची जबाबदारी जिच्याकडे आहे अशी ती स्त्री, हे सगळ्यात पहिलं आहे. आणि जर स्त्रीचे हॉर्मोन्स सगळे व्यवस्थित असेल तर ती अतिशय उत्तम पद्धतीनं फर्टाईल असते, म्हणजे तिला उत्तम पुढची पिढी बनवता येते. मग आपण आजच्या युगात जर म्हणलं की आम्हाला हे सगळं मुलांसाठी वगैरे काही नको आहे आणि मग आम्हाला काही हे करायची गरज नाही आहे, अजिबात नाही. फक्त तुम्हाला मुलं जन्माला घालण्यासाठी हे सगळं करायचं नाही आहे. आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला तुम्ही स्वतःही एक्सपिरियन्स करत असाल की मेन्सेस इरेग्युलरिटीज किती आहेत, पिरियड्सचे खूप प्रॉब्लेम आहेत, P C O D, P C O S घरी आहेत, प्रत्येक घरी आहेत, थायरॉईडचे इश्यू प्रत्येक घरात आहेत. मग आपल्याला उत्तम हॉर्मोनल लाईफ काय देतं? उत्तम हॉर्मोनल लाईफ जर असेल तर तुमची स्किन, हेअर, मूड, बॉडी सगळंच उत्तम राहतं आणि तुम्ही एक आनंदी आयुष्य जगू शकता. सगळ्याचा परिपाक एकच आहे की हेल्दी उत्तम आयुष्य जगणे.
त्यामुळे ही सगळी व्रतं मनापासून करा, उत्तम पद्धतीनं सेलिब्रेट करा की ज्याच्यामुळं मनाला जे मळभ असतं, जे डिप्रेशन असतं, अँझायटी असतं, ते सगळ्यांच्यात मिसळल्यामुळं बरंचसं कमी होतं. तुम्ही छान दिसता, त्यामुळे स्वतःबद्दलचा कॉन्फिडन्स वाढतो आणि ह्या उपवासाचा शरीरावर खूप चांगला परिणाम होऊन अनेक रोग आपण आपल्या शरीरात येण्यापासून आधीच थांबवतो. आणि आधीच थांबवलं असल्यामुळं अनेक शरीराची रोगांमुळे होणारी झीज आहे किंवा जो फि फिजिकल, मेंटल, सायकोलॉजिकल आणि फायनान्शियल सेटबॅक आहे तो आपण सगळा थांबवून धरतोय फक्त उत्तम पद्धतीनं उपास केल्यामुळं. आता इथं उपास म्हणजे काय अपेक्षित आहे? अर्थातच कमी खाणं आणि कमी वेळा खाणं, म्हणजे फ्रिक्वेन्सी तुमच्या मीलची अतिशय कमी पाहिजे. म्हणजे तुमचं जर व्रत असेल, ज्याला आपण म्हणतो ट्वेंटी फोर आवर्सचं असतं, एकादशी व्रत असतं, तर त्याच्यामध्ये चोवीस तासात समजा तुम्ही एक मील घेतलं किंवा एक एक वेळ अन्न खाल्लं किंवा दोन मील्स घेतले, ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही खायचं नाही आहे. वॉटर इंटेक जो काही असेल तो तुमचा रिक्वायर्ड असेल तो घ्यायचा आहे. आणि समजा तुम्हाला उपवासाच्या पदार्थांनी त्रास होत असेल, उपवासाचे पदार्थ चालत नसतील, तर तुम्ही कुठलंही व्रताच्या दिवशी, म्हणजे समजा आजच आहे वटपौर्णिमा, तर आज तुम्ही एक मील तुमचं फक्त फळांचं घ्या किंवा अगदी हलका आहार घ्या, तुम्ही नुसतं थोडासा भात खावा. उपवासाच्या मागचं कारण समजून घ्या. पोटाला विश्रांती देऊन, इन्शुलिनला विश्रांती देऊन आपल्याला आतलं जे चक्र सगळं बिघडलं आहे ते बरं करायचं आहे. मग हे एकदा तुम्हाला त्याच्यातली की समजली की तुम्ही एवढंसं मील जर दोन वेळा घेतलं तरीही ते तुमच्या शरीराला जे काही व्रत आहे त्याचंच फळ प्राप्त करून देणार आहे. ज्यांना उपवास छान पद्धतीनं करता येतो त्यांनी तर करावाच, पण ज्यांना जमत नाही, ज्यांना त्रास होतो त्यांनी जे नेहमीचंच अन्न आहे ते कमी प्रमाणात घेऊन सतत अन्न न खाता थोड्या दोन वेळा ठरवून त्यावेळी जर घेतलं तर तुम्हाला त्याचा परिणाम नक्की मिळेल. आणि त्या आटपाट नगरीच्या गोष्टीमध्ये जसं सांगितलं तसं तुम्हाला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, उत्तम संतती, उत्तम लक्ष्मी हे सगळं नक्की प्राप्त होईल, याच्यामध्ये मला काही शंका नाही. तर आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगूया, ती कशासाठी अशी इतकी छान डेव्हलप केली आहे हे समजून घेऊया आणि मग नक्की फॉलो करूया. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.